गेली माझ्या हातून सेना गेली, गेली गेली माझ्या हातून सेना गेली, गेली यांच्या हातून सेना गेली, गेली गेली यांच्या हातून सेना गेली, गेली यांच्या हातून सेना गेली, गेली गेली यांच्या हातून सेना गेली. यांना हिंदुत्व पेलवलं नाही, बाळासाहेबांचे विचार जपले नाही, रावटी राऊताच्या नादापायी यांना सुचलंच नाही काही. खुर्चे अगे ये खुर्चे, अगे ऐक ना ग खुर्चे, अशी दूर कायला गेली? मुख्यमंत्री मी होतो नाग खुर्चे, तुला चिकटूनच बसलो होतो खुर्चे, तुला मातोश्रीवरती नेलत नाग खुर्चे, आदू बाळाला सुद्धा देणार होतो खुर्चे. ए बाबा अरे बस कर, बस कर आता, शांत हो, शांत हो, उगा रडू नकोस. आता MIM सोबत जाशील ना तेव्हा हो की पुन्हा मुख्यमंत्री. आहो आघाडी केली म्हणून तर खुर्ची गेली. गेली माझ्या हातून सेना गेली, गेली गेली माझ्या हातून सेना गेली, गेली यांच्या हातून सेना गेली, गेली गेली यांच्या हातून सेना गेली, गेली यांच्या हातून सेना गेली, गेली गेली यांच्या हातून सेना गेली. या रे वडापाव सैनिकांनो धावा, माझ्या डोक्याला झंडूबाम लावा, कोमट पाण्यानं आंघोळ घाला, लय घुसमट वाहिली मला. कमळे अगं बोल ना ग काहीतरी, आता मी काय करू बोल ना ग. तुला लोटांगण मी घालू का ग कमळे, तुझ्या नाव भंडारा वाटू का ग कमळे, फडणवीसची माफी मागतो मी ग कमळे, मोदींना समजून सांग ना ग कमळे. उठा ओ उठा, आव किती तो आटा पिटा, तुम्हाला वाटतंय ना मग मागा की माफी, माफी मागायची येळ कावाच निघून गेली. गेली माझ्या हातून सेना गेली, गेली गेली माझ्या हातून सेना गेली, गेली यांच्या हातून सेना गेली, गेली गेली यांच्या हातून सेना गेली. तुम्ही खरंच चिडले का बरं? मला वाटत नाही खरं, मला भरोसा नाही कोणावर, किती रडू मी उघड्यावर. modi साहेब व modi साहेब, ईडी नका पाठवू बर का, मला लय भ्या वाटत. ईडी सीबीआय घरी पाठवू नको कमळे, माझ्या पोराची चौकशी करू नको कमळे, अलिबागचे बंगले राहू दे ना ग कमळे, दिशा सुशांत नाव पण काढू नको ग कमळे.
ये बाबा, तू रिकामी बडबडादी बंद कर. खाजवायचं कसं ते तुला कळत नाही. उगाच छाती फुगवणं बंद कर आणि धीर धर बाबा, धीर धर. धीर धरू मी कुठवर, वाटपार माझी लागली. गेली माझ्या हातून सेना गेली, गेली गेली माझ्या हातून सेना गेली, गेली यांच्या हातून सेना गेली, गेली गेली यांच्या हातून सेना गेली. उद्धव ठाकरे eknath shinde आणि त्यांच्या सोबत गेलेल्या आमदारांवर आरोप करतात की या लोकांनी 50 खोके घेतलेले आहेत आणि म्हणून माझ्या हातून सेना निघून गेली. खरं तर उद्धव ठाकरे यांच्या अहंकारामुळे, अडेल तट्टूपणामुळे आणि इतरांना कसपटासारखी वागणूक देण्याच्या प्रकारांमुळे ही माणसं कंटाळून त्यांच्यापासून वेगळी झाली. ही सर्वस्वी चूक उद्धव ठाकरे यांचीच आहे. उद्धव ठाकरे यांना या गोष्टीचं मनापासून वाईट वाटणारच आहे, पण आता त्यावर काही उपाय नाही. आपल्या सभांमधून त्यांनी एकनाथजी शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर जी पातळी सोडून टीका केलेली आहे ती कोणीही इतक्या सहजासहजी विसरणार नाही. यांचा पुन्हा एकोपा होणे शक्यच नाही. मात्र एक शक्यता वर्तवली जात आहे, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये सपाटून आपटल्यानंतर उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाकडे गळ घालण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणजेच काय, तर पुन्हा एकदा विधानसभेसाठी भारतीय जनता पक्षाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. तसे त्यांचे प्रयत्न आत्ताच सुरू झालेले आहेत, ज्यावर लवकरच एक व्हिडिओ आम्ही सादर करणार आहोत. मित्रांनो, आजचं विडंबन गीत तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्या टीममधल्या काही जणांचं तर हे विडंबन गीत ऐकल्यानंतर हसून हसून पोट दुखायला लागलं. तुम्हाला पण मजा आली का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.